आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ विधानसभा आमदार माननीय बालाजी किनीकर आणि उल्हासनगर शहर प्रमुख रमेश चव्हाण यांच्या सहकार्याने तसेच सौरभ वैष्णवी फाउंडेशनच्या संस्था अध्यक्ष राखी सुरेश जाधव यांच्या माध्यमातून उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील संभाजी चौक शिवसेना शाखेमध्ये बांधकाम व इतर कामगारांना भांडे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रमेश चव्हाण नगरसेवक व शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सौरभ वैष्णवी फाउंडेशनच्या माध्यमातून सौ राखी सुरेश जाधव यांच्या हस्ते नाका कामगार यांना भांडे वाटप करण्यात आलेले आहे. आणि हे काम आम्ही खूप दिवसापासून करत आहोत. सर्वांना या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यात यावा याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि शाखेच्या माध्यमातून आम्ही हे वाटप केलेलं आहे आणि सर्व नाका कामगारांना भांडे वाटप झालेलं आहे.
या कार्यक्रमात एकूण 80 महिला व पुरुषांना भांडे वाटप करण्यात आले.
आज सौरभ वैष्णवी फाउंडेशनतर्फे 80 महिलांना, पुरुषांना हे भांडे वाटप झालेले आहेत आणि यापुढे पण होणार आहे. ज्यांना नाही मिळाले त्यांनी नाराजगी धरू नये. त्या महिलांचे परत फॉर्म भरून परत होणार आहे परत हा कार्यक्रम.
या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी चंचल विनोद गायकवाड, रमेश आगळे, सविता संजय मनकाले, सिद्धांत रमेश चव्हाण, सुषमा मनोज घाग, सौ संगीता आगळे, सौ पुष्पलता मधुकर पाटील, बाबा कदम, ज्योती चौधरी, सुशील शेरे आणि यादराम कांबळे यांचे सहकार्य लाभले.
सौरभ वैष्णवी फाउंडेशनतर्फे इथे भरपूर कार्यक्रम राबवले जातात. हाही कार्यक्रम सौरभ वैष्णवी फाउंडेशनतर्फे आहे आणि बरेच असे कार्यक्रम तिथे मशीन वाटप, घरघंटी, आता भांडे वाटप, आता पुढचा पण कार्यक्रम आहे अजून.
जो प्रोग्राम झालेला आहे भांडे वाटपचा, तर हा 2-3 वेळा झालेला आहे महिलांना. त्याच्यामध्ये महिला खूप खुश आहे. त्याच्यामध्ये अगोदर कामगार कार्ड हे पण महिलांना देण्यात आलेलं आहे. त्या कामगार कार्ड योजनेमध्ये मुलांना स्कॉलरशिप, एक मुलगी असेल तर तिच्या लग्नासाठी 1 लाख रुपये आणि अशा अनेक म्हणजे योजना आहे त्या कार्डमध्ये. तर ह्या पण महिलांना मिळाल्या जातील, मुलांना मिळाल्या जातील. आणि शाखेमध्ये पण आपल्या रमेश चव्हाण यांच्या शाखेमध्ये भरपूर म्हणजे टेलरिंग कोर्स आणि काय अजून कॉम्प्युटर कोर्स असे पण राबवले जातात आणि इथून पुढं पण भरपूर कार्यक्रम असे होतील अशी मी अपेक्षा करते.
कार्यक्रम राबवला. हे सौरभ फाउंडेशनच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम चांगल्या रीतीने हे लोक राबवतात, आत्ताच नाही तर अगोदरपासनं, त्याच्या अगोदरपासनं हे कार्यक्रम होत आले. सगळ्या गरिबांना, गोरगरिबांना यांनी भांडेच वाटप नाही, त्याच्या अगोदर धान्याचा याचा त्याचा अनेक वगैरे त्यांच्या गरिबांसाठी यांनी मदत केलेली आहे. आणि फाउंडेशनच्या हिशोबाने एवढा चांगला कार्यक्रम करतात की यांच्या एरियामध्ये रमेश चव्हाण नगरसेवक शहर प्रमुख यांच्या ह्या शाखेच्या दरम्यान इथं हा कार्यक्रम राबवलेला आहे. बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली वगैरे हा कार्यक्रम केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे इथं ज्या महिला आहेत यांच्या आधिपत्याखाली यांच्याबरोबर जे काम करणारे आहेत, जशा सुषमा घाग आहेत, सविता मंकाळे आहेत, तुमचं नाव छाया छाया गडपाले आहेत, चंचल वगैरे आहेत, गुप्ते मॅडम आहेत, हा सगळे महिला आघाडी पाटीलताई आहेत. या सगळ्या म्हणजे अशा आवर्जून काम करणाऱ्या अशा महिलांना आता 80 लोकांना आज हे भांड्याचं वाटप वगैरे केलेलं आहे आणि एवढ्या महिला खुश होत्या की हद्दीच्या बाहेर, कारण त्यांना हे माहीत पडलं की आमच्या ज्या जाधव मॅडम आहेत त्या अक्षरशः सगळ्या महिलांना वगैरे कार्यक्रमाच्या याच्यामध्ये सगळ्यांना आवर्जून घरी घरी जाऊन भेटून येतात. सविता वहिनी, घाग, चंचल हे सगळ्या घरोघरी जाऊन वगैरे मेहनत करून वगैरे त्यांना सांगतात, आवर्जून येतात. त्यांना सगळ्या महिलांना असं कळालेलं आहे की आता इथून आपल्याला जे पण आहे घराघराच्या जे वस्तू आहेत, सुविधा आहेत, ते आम्हाला या फाउंडेशनच्या माध्यमातून सगळं काही उपलब्ध होऊन येतात आहे. तर हे असे कार्यक्रम सतत करत राहावा यांनी पण माझ्या म्हणण्याप्रमाणे आणि असे कार्यक्रम चालू ठेवा. माझा त्यांना पूर्णपणे सहकार्य पण आहे.